हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे dnyanvandana Educator या आपल्या मराठमोळ्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लक्षात घ्या, महिला व बालविकास विभाग यांच्या अंतर्गत मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका याची भरती होणार आहे. तर त्याच धर्तीवर आता ह्या पदाकरिता जर आपण फॉर्म भरला असेल तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय, फॉर्म तर भरून झाला आहे, आता अभ्यास काय आणि कसा केला पाहिजे याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कमी वेळात तुम्हाला परिपूर्ण माहिती देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. तर ही ॲडव्हर्टाइजमेंट विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आली होती. एकूण 102 रिक्त पदे भरायचे आहेत, फक्त पात्र महिला यांकरताच हे पद आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांच्या आस्थापनेवरील मुख्य सेविका नागरी प्रकल्प संवर्ग गट क सरळ सेवा विद्यार्थी मित्रांनो ही होणार आहे. तुमची ऑनलाईन परीक्षा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये जो अभ्यासक्रम असेल त्यामध्ये एकूण 200 गुणांची विद्यार्थी मित्रांनो वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे काय, 4 ऑप्शन असेल त्यापैकी एक बरोबर असेल. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी दिले जाणार आहे. यामध्ये तुम्हाला इंग्रजी असेल, पदवी लेवलचं असेल, 10 प्रश्न असतील 20 गुणांसाठी. त्यानंतर मराठी असेल, पदवी लेवल, भाषा मराठी, 10 प्रश्न 20 गुणांसाठी. त्यानंतर सामान्य ज्ञान असेल, पदवी परीक्षा, भाषा असेल मराठी, प्रश्नसंख्या 20 असेल, गुण असतील 40. त्यानंतर एकात्मिक बालविकास सेवा योजना व कायदे, पदवी लेवल, मराठी भाषा 20 प्रश्न असतील 40 गुणांसाठी. पोषण अभियान पदवी लेवल 10 प्रश्न असतील 20 मार्कांसाठी. गणित बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित पदवी लेवल असेल 20 प्रश्न 40 गुणांसाठी आणि संगणक ज्ञान 10 प्रश्न असतील 20 गुणांसाठी. म्हणजे या ठिकाणी 100 प्रश्न असतील 200 गुण, म्हणजे 100 प्रश्न तुम्हाला 90 मिनिटामध्ये विद्यार्थी मित्रांनो solve करायचे आहेत. आपले कोणी दिव्यांग फ्रेंड्स असतील तर त्यांसाठी पेपरचे कालावधी असेल 2 तास. आता अभ्यास कसा केला पाहिजे तर लक्षात घ्या, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय तर सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानावर विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे 4700 प्रश्न आहे. यामध्ये महत्त्वाचे सर्व टॉपिक आपण या ठिकाणी कव्हर केलेत. महत्त्वाचे टॉपिक कोणकोणते सामान्य ज्ञानमध्ये? सगळ्यात महत्त्वाचा असतो महाराष्ट्राचा भूगोल, त्यानंतर भारताचा भूगोल, समाजसुधारक, इतिहास, सामान्य विज्ञान, म्हणजे जेही सामान्य ज्ञानाचे ओव्हरऑल टॉपिक आहेत ते सर्व कव्हर केलेत. 4700 प्रश्न. याकरता तुम्हाला काय करावं लागेल माहिती आहे का, आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे dnyanvandana Educator. त्यामध्ये तुम्हाला हे जेवढेही मटेरियल आहेत ते तुम्हाला PDF स्वरूपात प्रोव्हाइड केलं जाईल आणि ह्या ज्या PDF आहेत त्या तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये डाउनलोड करू शकता. भले तुमचं नेट संपलं, तुम्हाला रेंज नसेल, परंतु त्या डाउनलोड केलेल्या PDF तुम्ही ॲपमध्ये विद्यार्थी मित्रांनो ओपन करू शकता. त्यासोबत तुम्हाला ऑनलाईन टेस्ट देखील विद्यार्थी मित्रांनो दिलं जाणार आहे. म्हणजे परीक्षेत ज्या पद्धतीचा युजर इंटरफेस असतो त्याच पद्धतीने तुम्हाला तोच युजर इंटरफेस देण्याचा आपण प्रयत्न विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी केलेला आहे. त्याकरता ॲप्लिकेशन डाउनलोड करा, त्या ठिकाणी तुम्ही सॅम्पल देखील विद्यार्थी मित्रांनो बघू शकता. आणि ज्या ऑनलाईन टेस्ट आहेत आपण आता नव्याने त्या ठिकाणी ॲड करत चाललेलो आहोत. आता तुम्हाला वाटेल की त्या ठिकाणी ऑनलाईन टेस्ट नाहीत, परंतु आपण ज्या ऑनलाईन टेस्ट तयार केल्या आहेत त्या ठिकाणी पुढील 2 ते 3 दिवसामध्ये आपण ॲड करणार आहोत. यामध्ये एकूण 18,000 प्रश्न असणार आहेत. प्राईस फक्त ठेवण्यात आले आहे 499. त्यासोबत सेकंड आहे 110 सराव प्रश्नपत्रिका. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान यांचा समावेश आपण केला आहे.
चालू घडामोडी आहे 6000 प्रश्न, म्हणजे जानेवारी 2023 ते डिसेंबर 2024 पर्यंतचे तुम्हाला चालू घडामोडीचे प्रश्न भेटतील. प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील त्या ठिकाणी देण्यात आली, कारण की सामान्य ज्ञानमधील सगळ्यात महत्त्वाचा जो टॉपिक असतो तो असतो चालू घडामोडी. त्यानंतर मराठी व्याकरण यावर 1800 प्लस प्रश्न आहेत. टॉपिक वाईज तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी प्रश्न बघायला भेटतील. टॉपिक वाईज तुम्हाला नोट्स देखील भेटतील आणि तुम्हाला मिक्स टेस्ट देखील भेटतील. तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या कोर्समध्ये जर गेले ना तर तुम्ही ह्या सगळं बघू शकता की तुम्हाला कोणकोणते PDF file त्या ठिकाणी भेटणार आहे. जर तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून डाउनलोड होत नसेल तर तुम्ही माझा जो व्हॉट्सॲप क्रमांक आहे 9356256037 यावर विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सॲप करू शकता आणि मटेरियल परचेस करू शकता. त्यानंतर इंग्लिश ग्रामरचंही सेम आहे. या ठिकाणी तुम्हाला टॉपिक वाईज तुम्हाला या ठिकाणी प्रश्न बघायला भेटतील, मिक्स प्रश्न देखील तुम्हाला बघायला भेटतील. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्ता यावर टॉपिक वाईज आपल्याकडे प्रश्न आहे. हँड रिटन नोट्स देखील या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. त्यानंतर पोषण अभियान, संगणक ज्ञान आणि एकात्मिक बालविकास योजना व कायदे यावर महत्त्वपूर्ण प्रश्न, त्यावर ऑनलाईन नोट्स ह्या सर्व तुम्हाला भेटणार आहे. प्राईस फक्त 499 विद्यार्थी मित्रांनो ठेवण्यात आली आहे. जेही विद्यार्थी इंटरेस्टेड असेल त्यांनी DnyanVandana Educator application download करायचं. डोळे झाकून एवढंच फक्त तुम्ही करा. जर मला वाटलं की अजून तुम्हाला मटेरियल पाहिजे तर ते मी मटेरियल त्याच कोर्समध्ये ॲड करत जाणार आहे. त्यामुळे आजच विद्यार्थी मित्रांनो ॲप्लिकेशन डाउनलोड करा, तयारीला सुरुवात करा. मी तुम्हाला खात्री देतो की नक्की तुम्हाला परीक्षेमध्ये विद्यार्थी मित्रांनो मदत होईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.